श्रीराम नमस्कार. चक्र, ध्यान, कुंडलिनी, ज्ञानयोग, ब्रह्मयोग, क्रियायोग जे मला ज्ञात आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने नामस्मरणाच्या दृष्टीने, नामाच्या दृष्टीने सुद्धा ध्यान योग क्रिया करत असतो. पण त्या व्यक्तीला जर विचारलं की तू ध्यान करतोस म्हणजे काय करतो, तर ते सांगतात आम्हाला जसं सांगण्यात आलेलं आहे तसं एका जागेवर बसून एका विशिष्ट आसन किंवा सहज आसनात त्या नामाचा उच्चार किंवा एखाद्या देवतेचा उच्चार डोळे मिटून केला जातो. काही जणांना त्याच्यामध्ये रंग दिसतात, काही जणांना त्याच्यामध्ये प्राणी दिसतात, सरपटणारे प्राणी दिसतात, उडणारे प्राणी दिसतात, पूर्वजन्मी काय झालंय, पुढं काय घडणार आहे, अशा विविध घटना त्यावेळी त्या व्यक्तीला दिसतात असं त्यांचं म्हणणं असतं. मग दुसरा म्हणतो तुम्हाला असं दिसलं का, मग याचा अर्थ काय, आणि मग त्या अर्थ काढत आपण बसलेला असतो. पण जी घटना आपल्याला दिसते त्याच्या मुळाशी आपण कधीच जात नाही. एखादी गोष्ट चांगली दिसली तर मात्र आपण म्हणतो की नाही, मला जे दिसलं तसं झालं. पण एखादी घटना वाईट असेल आणि ती जर दिसली आणि तशी जर घडली तर तो माणूस शक्यतो सांगत नाही. हा मनुष्य स्वभाव धर्म झाला. मुळामध्ये कसं आहे की ध्यानयोग, कुंडलिनी योग, बैठक, परब्रह्म ओळख, ब्रह्म ओळख, स्व ओळख, आत्म ओळख, आत्मज्ञान ओळख आणि मग ही चक्र, असा हा प्रवास आहे. सुरुवात कुठनं झाली? आपण नेहमी पाहतो की ओंकाराने सुरुवात करतात, ओमनी सुरुवात करतात आणि मग त्याचं कारण दिलं जातं, उत्पत्ती स्थिती लय, आकार उकार मकार या गोष्टींनी ओंकार म्हणावा आणि ओंकारामध्ये ते चैतन्य असतं, ओंकारामध्ये अमुक गोष्ट असते, ओंकारामध्ये तमुक गोष्ट असते, सगळे ऊर्जेचे प्रकार त्या ओंकारामध्ये आहेत, म्हणून ते ओंकारापासून सुरुवात करावी. मग भ्रामरी ओंकार आहे, त्याच्या ओंकाराचे बरेच प्रकार आहेत, ते म्हटले जातात. पण मुळामध्ये ध्यानाची, ध्यान म्हणजे काय? आपण एखाद्याला म्हणतो काय रे तुझं लक्ष कुठं आहे, हिंदीमध्ये म्हणतो तुम्हाला ध्यान किधर है. हिंदीमध्ये आपण असं म्हणत नाही की तुम्हाला लक्ष किधर है, पण म्हणजे ध्यान हा शब्द मुळामध्ये हिंदी भाषेतनं आलेला आहे.
एखाद्या गोष्टीवर एकाग्रता निर्माण करणं, पण ती निर्माण करणारी प्रक्रिया किंवा क्रिया ही आपोआप व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची शारीरिक मानसिक ओढाताण होता कामा नये. कधीही चक्र ही क्रिया, शरीर धारणाची क्रिया, शरीर यष्टी तयार करायची क्रिया, म्हणजे जर आपण व्यायाम म्हणतो, ह्या क्रिया मार्गदर्शकाच्या मार्गदर्शनाखालीच चालू करणं गरजेचं असतं. कारण जशी तुमच्या देहाची तुम्हाला ओळख पहिल्यांदा करून देणारा कोणीतरी पाहिजे, तसाच तुमचा देह ओळखणारा सुद्धा कोणीतरी पाहिजे. दहा वेळा सांगितलं की श्वास खालीवर खालीवर घ्या, पण तो श्वास घ्यायला जर तुमच्या देहाला त्रास होत असेल तर ते समोरच्याला कळणं गरजेचं असतं की मी सांगितलेली कृती ह्याला करताना शरीराला त्रास होतोय. त्यामुळे आपल्याबरोबरच समोरच्या व्यक्ती जो आपल्याला मार्गदर्शन करत असतो, मार्गाचं दर्शन, मार्गदर्शन म्हणजे काय, ज्या विषयावरत्या मार्गावरती रस्त्यावरती आपण चालणार असतो त्याचं दर्शन जो घडवत असतो त्याला मार्गदर्शक म्हणतात. त्यामुळे जे मार्गदर्शन जो करत असतो त्याला आपला देह माहीत असणं खूप गरजेचं आहे. मग इथं मनुष्याचा देह, माझा देह काय आहे हे जर मनुष्याने ओळखायचं पहिल्यांदा ठरवलं तर ध्यानाची निम्मी अवस्था ही तिथंच प्राप्त होते. पण आता प्राप्त करायची कशी? मग त्याच्यासाठी शरीरातले सगळे आपल्या स्वतःचं शरीर, आणि सगळ्यात सोप्या भाषेत म्हणजे डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की जर या सात चक्रांचा, मुळात सात चक्रच नाहीत, मग हा परत वादातीत विषय होईल. सहस्त्रार जे आहे ते चक्र नाहीच आहे. ज्या चक्रामध्ये ज्या गोष्टींमध्ये बीज येत नाही, परत सांगतो, ज्या गोष्टींमध्ये बीज येत नाही म्हणजे नवीन उत्पत्ती करायची तशीच व्यवस्था नाही, ते मानलं जात नाही. ती कृती एकदाच होते. मनुष्याचे सर्व शरीराचे अवयव, ज्याच्या प्रत्येक शरीराच्या अवयवावरती ज्या ज्या चक्र आपण पुढं पाहणार आहोत त्याचं परिणाम आहेत, त्यांचं नियंत्रण आहे, कंट्रोल आहे. या सर्व गोष्टी आजच्या जमान्यात आपण पाहतो की एका अंगातनं दुसऱ्या अंगात बदलता येतात, ज्याला अवयव प्रत्यारोपण म्हणतात. पण सहस्त्रार असं कधी म्हटलेलं आहे का, आपण ऐकलंय का की ह्याचा मेंदू काढला आणि त्याच्यामध्ये मेंदू टाकला, दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये मेंदू, हा ब्रेन डेड होता मग त्याचा मेंदू काढला आणि जो चांगला होता त्याचा मेंदू त्याच्यामध्ये काढला आणि तो माणूस व्यवस्थित झाला, असं कधी ऐकलेलं आहे का?
म्हणजे काय की सहस्त्रार हे चक्र नाही. आणि याचं आपल्या वेदांमध्ये लिखाण केलेलं आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी लिखाण केलेलं आहे, वेदांमध्ये सांगितलेलं आहे. आणि हे प्रमाण आहे. आपण नेहमी एखाद्या गोष्टीचा अभ्यास करताना त्याचा प्रमाण काय, अशी जगतामध्ये कुठलीच निर्मित आणि बदल होणारी गोष्ट नाही की ज्याचं बीज नाही. बीज म्हणजे कसा की त्याचा मंत्र येतो आणि तसंच बीज म्हणजे उत्पत्ती, ती गोष्ट नवीन उत्पत्ती करू शकतो. माणसाचा हात तुटला आपण कृत्रिम लावू शकतो. माणसाचं हृदय त्याच्यामध्ये जर आता झालं तर आता संशोधनाने आपल्याला माहिती आहे आपण हृदय पण बदलू शकतो, फुफ्फुसाचं कार्य करू शकतो, उदराचं कार्य करू शकतो. म्हणजे शरीराचा, डोळ्याचा आहे डोळे बदलू शकतो. कानाच्या मध्ये काही जर जडणघडण किंवा अडचण आली तर तिथेही सुद्धा आपण तांत्रिकदृष्ट्या यांत्रिकदृष्ट्या बदल करू शकतो. पण ज्या देहामध्ये परमात्म्याकडनं ऊर्जा घेतली जाते ते स्थान बदलता येत नाही. कवटी बदलता येते का? तर नाही येत. मेंदू बदलता येत नाही. मग ते चक्र नाही, कारण ते गोल फिरतच नाही. चक्र म्हणजे साधी सोपी कृ त्याची व्याख्या आहे की जे गोल फिरतं त्याला चक्र म्हणतात. जेवढ्या चक्रांचं आपण पुढं बघणारच आहोत चित्र कसं आहे, पण ही सगळी गोल आहे. चक्र म्हणजे गोल. हा सोपा मराठीमध्ये आपल्याला समजून घेण्यासारखा अर्थ आहे. म्हणजे ज्याला गती आहे. मग आम्हाला मला डॉक्टरांनी हे सोपं करून सांगण्यास सांगितलं होतं, तुम्ही असं करा, तुम्ही त्या शरीराच्या भानगडीत काही पडूच नका. तुम्ही एक इमारत समोर आणा आणि त्या इमारतीमध्ये पहिल्यांदा आपण प्रवेश करतो तो भाग बघा, मग पहिला मजला बघा, मग दुसरा मजला बघा, की प्रत्येक कार्यालयीन अवस्थेमध्ये पहिल्यांदा काय असतं तर लिफ्ट असते, खाली स्टोअर असतं, मग पहिल्या मजल्यावरती काही जणांचं रिसेप्शनचं काउंटर असतं, मग वरती ऑफिस असतात. असं करत करत शेवटी जो मुख्य असतो तो सगळ्यात वरच्या टॉप फ्लोअरला बसलेला असतो, तो सगळ्यात वर त्याची जागा असते. आणि प्रत्येक जागेचे जसं खालची स्टोअर रूम आहे त्याची व्याप्ती, त्याचा आकार हा कमी जास्त असतो. मग वरच्या जिथं स्टाफ बसतो, कर्मचारी बसतात, तो आकार कमी जास्त असतो. म्हणजे यांत्रिक काम तिथं चालतं तो आकार सर्वसाधारण मोठा असतो. जिथं उत्पादन चालतं तो भाग सर्वसाधारण मोठा असतो आणि जो मुख्य असतो त्याची जागा ही छोटी असते, पण तोच या सर्व मोठ्या जागेचा नियंत्रक असतो.
असं त्यांनी मला समजावं म्हणून सोप्या भाषेमध्ये करून सांगितलं होतं. मग प्रत्येक म्हणजे ऑफिसचं नाव एकच, तसं देहाचं नाव एकच, पण प्रत्येक विभागाचं कार्य वेगळं. आणि मग प्रत्येक विभागाचं कार्य जस जसं होतं तस तशी ती वस्तू, तो पदार्थ तयार होतो आणि त्याचं एकच नाव ठेवलं जातं. हे म्हणजे निर्मिती झाली. म्हणजे ती देहाची आपल्या ओळख झाली की आपण काय आहे. आणि मग ह्याचा सूत्रधार कुठं बसलेला असतो? तो वर बसलेला असतो, शेवटच्या टॉप फ्लोअरला बसलेला असतो. आणि तिथं बघा त्याच्या केबिनमध्ये फोन असतो आणि त्याला जी रिसेप्शनिस्ट असते की जी ऑपरेटर असते की जिथनं सगळ्या कुठल्या कुठल्या प्रत्येक विभागातले प्रत्येक सेक्शनमधले जे फोन येतात, अमुक अमुक इकडनं हा अडचण आहे, इकडनं ती अडचण आहे, हे सगळे फोन एका वायरमार्फत, ज्याला आपण इंटरकॉम म्हणतो, त्यामार्फत त्या साहेबांना सांगितले जातात. आणि काही गोष्टी अशा असतात की अगोदर खालच्या साहेबांना, मग खालच्या साहेबांच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या विचारातून तो अडथळा, तो प्रॉब्लेम, जर त्याचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तो वरच्या साहेबांपर्यंत जायला लागत नाही, फक्त नंतर सांगायला लागतं की अमुक अमुक दोष होता, अमुक अमुक अडचण होती, पण अशा अशा आम्ही कृती केल्या आणि त्यातनं हे संपलेलं आहे, सॉल्व्ह झालेला आहे प्रॉब्लेम. म्हणजे मेंदूपर्यंत, मेंदूमध्ये जो आपला नियंत्रक आहे तिथपर्यंत ही गोष्ट जात नाही, म्हणजे माहिती पुरवली जात नाही. आता कशी पुरवली जात नाही? कारण आपण म्हणतो की मेंदूला तर सर्वच माहिती असतं. म्हणून मेंदूमध्ये दोन, एक जागृत अवस्था आणि एक सुप्त अवस्था असते. मग जेव्हा वरचा ऑफिसर असतो तो तो लगेच साहेबांना सांगत नाही की अहो तुम्ही असं असं झालं बरं का साहेब याच्यामध्ये. थोड्या वेळाने, थोड्या काळाने त्या साहेबांना कळतं की आपल्या इथं अशी अशी अडचण झाली होती, ती दूर झालेली आहे. हीच गोष्ट मनुष्य देहामध्ये, मनुष्याच्या शरीरामध्ये चक्रांच्या मार्फत घडत असते की कुठल्या चक्रामध्ये काय अडचण निर्माण झाली तर ती त्या चक्राचं काम काय आहे. नुसतं चक्र म्हटलं की त्याच्यात नाही, त्या विभागामध्ये काय काय येतं. मग त्या विभागाशी शेवटी आत्ता जसं सांगितलं की मुख्य जो आहे, जो ऑपरेटर आहे, टेलिफोन ऑपरेटर असतो की जो सगळीकडं त्या साहेबांपर्यंत कनेक्शन जोडून देत असतो, कुठं कुठं ह्या विभागामध्ये अडचण आहे त्या विभागात जोड, त्या विभागात अडचण आहे तिथं जोड, म्हणजे जिथं जोडायला पाहिजे ते जोडायचं काम ते करतो. म्हणजे मनुष्याच्या मेंदूमधले विचार.
शरीरामध्ये कुठंतरी आपण म्हणतो की माझ्या अरे माझ्या छातीत दुखतंय, माझ्या पोटात दुखतंय, म्हणजे हा विचार आला मनामध्ये. मग ही गोष्ट झाल्यानंतर जर तुम्ही या देहाची तुम्हाला ओळख असेल तर त्या देहाला, त्या चक्राला तुम्ही त्या बीज मंत्राद्वारे सांगू शकता, बाबा रे माझ्या छातीत दुखतंय, माझ्या पोटात दुखतंय, तर तू जरा काहीतरी त्याच्यामध्ये लक्ष घाल. ह्याला म्हणतात चक्राचं जागृतीकरण किंवा चक्र गतिमान करणं. पण ही गोष्ट सहज साध्य होणार आहे का? कोणाला सांगायचं? मी कोणाला सांगू? आपण जसं म्हणतो की घरात आहेत, घरात चार माणसं आहेत, अमुक काम करायचं आहे, एक असं समजून चाला की घरामधला दिवा गेला आहे, घरामधला चार जण आहेत आणि त्यातला एकच उंच आहे, तर आपण काय म्हणतो, अरे तुझा उंच आहे, तुझा हात पोचतो, तर तू तेवढा दिवा बदलून दे. पण मोठा उंच असलेला माणूस दिवा बदलणारा जर असेल तर याचा अर्थ असा होत नाही की जो बुटका आहे तो दिवा बदलू शकणार नाही. मग त्याला तो म्हणेल मी शिडी घेतो आणि तो दिवा बदलतो. म्हणजे ते कर्म, ती क्रिया ती व्यक्तीसुद्धा करू शकते, फक्त आपण कोणाला सांगतोय योग्य पर्स माणसाला हे महत्त्वाचं आहे. की जो उंच आहे त्यांनी काम पटकन होणार आहे आणि जो बुटका आहे त्यांनी काम होईल, म्हण पण त्याला एक मदत लागेल, एका यंत्राची मदत लागेल, शिडीची मदत लागेल की त्याच्यावरती चढून तो ते बदलू शकेल. तसं शरीरामधले रोग कुठल्या यंत्रानी, हे चक्र म्हणजे यंत्रच आहे, कुठल्या यंत्रानी नियंत्रित होणार आहेत हे आपण पाहिलं पाहिजे, हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. पोटात दुखतंय त्याचा अर्थ असा नाही की पोटात दुखतंय तुम्हाला सांगितलं कोणी, तर त्या मेंदूने सांगितलं की अरे तुझ्या पोटात दुखतंय. मग ही जाणीव जेव्हा मनुष्याला होते तेव्हा त्याच मेंदूला सांगितलं पाहिजे की अरे तू अशी अशी गोष्ट कर, म्हणजे त्या पोटाकडे हा निरोप पोचव. साहेब सांगतो की आम असं कर, तुम्हाला अडचण आली आहे ना, मग तुम्ही अमुक अमुक कृती करा, म्हणजे तुमचं काम होऊन जाईल आणि तुमची अडचण दूर, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की मला फक्त परत कळवा. मग मेंदू सांगतो की अमुक चक्राला तुझ्या शरीरामध्ये ही जी चक्र आहे साहीच्या साही, ह्या चक्रामधला तू ह्याचा वापर कर आणि तो वापर केला की तुझं पोट थांबणार आहे. ही अवस्था माहिती करून घेणं म्हणजे चक्राचा अभ्यास आहे. मग जागृत अवस्था आहे, मग ही सुरुवात होते कशी शरीराची? प्रत्येक देहाला चक्र ही दिलेलीच आहेत, मूळतःच दिलेली आहे.
पण मग ही शारीरिक अवस्था आपल्याला प्राप्त होण्यासाठी मनुष्याचा देह हा स्वतःचा देह ओळखणं खूप गरजेचं आहे. मग जसं सांगितलं की नाळेशी जोड आईच्या बेंबीशी आणि त्या बालकाच्या बेंबीमध्ये, नाभीमध्ये म्हणतो आपण त्याला, नाभीमध्ये का म्हणतो तर बेंबीचक्र म्हणत नाही तर नाभीचक्र म्हणतो, कारण ती फिरते. जर बेंबीचा आकार जर आपण कधी जर बघितला तो ते त्या विवरासारखा असतो आणि हे जे विवर आहे हे खोलात गेलेलं असतं. आणि प्रत्येक गोष्ट हे ही पृथ्वी, हे जग, हे आकाशाच्या आतला भाग आणि आकाशाच्या पलीकडचा भाग, या दोन्ही गोष्टी त्या विवरांमध्ये अडकलेल्या आहेत, ज्याला आपण कृष्ण विवर असं सध्या म्हणलं जातं, त्याच्यावरती अभ्यास चालू आहे. कृष्ण विवर म्हणजे काय की जे फिरतंय आणि सूक्ष्मापर्यंत जात आहे. भोवऱ्याचा आकार डोळ्यासमोर आणा, भोवरा बघा कसा वरती जाड असतो आणि खाली आरीकडं सूक्ष्म होत जातो, आणि जसा तो फिरवतो तसा त्याची त्याला गती मिळते आणि त्या त्या खिळ्यावरती खाली जे चूक असते त्याच्यावरती तो फिरत राहतो. आणि जेव्हा थांबतो तेव्हा तो असा असा वाकडा होऊन एका बाजूला भरकटला जातो. मग ही गती आपल्या डोळ्यासमोर आणा. कृष्ण विवराचा अभ्यास करताना, विश्वाच्या निर्मितीचा अभ्यास करताना बघा की सरळ गती होत नाही तर या भोवऱ्यासारखी गती होते. कारण जेव्हा हे विवर ही गती कमी होते तेव्हा ती तिरकी तिरकी जाते. हे कायम प्रत्येक कृती ही कशी चालते हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्याला आपण म्हणतो की स्वभावामध्ये हा तिरसट स्वभावाचा, तिरसट स्वभावाचा कसं विचारलं तर तो म्हण नाही काही झालं तरी छोटं झालं की चिडतो. मग तू चिडकाय म्हण ना, तिरसट का म्हणतो? तर विचारांनी तिरका चालणारा म्हणजे काय झालं तर मनामध्ये विचारांमध्ये उत्पन्न होणारी विवराची जी कंपना आहेत ही त्याला नीट नियंत्रित करता येत नाहीत आणि मनामध्ये विचारांमध्ये उत्पन्न होणाऱ्या गोष्टी या भरकटत जातात, त्या माणसाला तिरसट म्हणतात. की आपण बोलतो एक आणि तो समोरच्याला कळतं दुसरंच आणि त्याला तो प्रतिक्रियाही तशीच देतो, म्हणून त्याला तिरसट डोक्याचा माणूस म्हणतात. मग जेव्हा मनुष्याचा त्या बालकाचा जन्म होतो, जसं नाळे जसे नाळ तोडली जाते आणि मनुष्य देह तो बाळाचा देह हा वेगळा होतो, सर्व चक्र त्याच्यामध्ये जागृत असतात, पण त्याच्यामध्ये चैतन्य अवस्था ही ह्या माथ्यातनं, ह्या कवटीच्या ह्या इथल्या भागातनं, मेंदूच्या, ज्याला टाळू म्हणतो आपण, त्या टाळूतनं ती शक्ती, ती ऊर्जा त्या देहामध्ये प्रवेश करते.
कुठल्याही प्रकारे नाभीतनं ती ऊर्जा शरीरामध्ये उत्पन्न होत नाही. ती ऊर्जा त्या टाळूमधनं प्रवेश करते आणि मनुष्याच्या शरीरामध्ये चेतना अवस्था त्या क्षणाला निर्माण होते. आपण लहानपणी बघितलं असेल की लहान मुलाचं टाळू भरतात. तर का भरतात? तर ती एनर्जी, ते चैतन्य, ह्या चैतन्याला तुम्ही गती देत असता आणि त्या मुलाचा टाळू भरला जातो. असं असं त्याला मारतात किंवा असं त्याला मसाज करतात, त्याला टाळू भरणं म्हणतात. भारतीय संस्कृतीमध्ये, भारताच्या भारतीय धर्मामध्ये हा एक संस्कार सांगितलेला आहे. हे लक्षात ठेवलं पाहिजे की टाळू भरणं हा एक संस्कार आहे. मग त्याच्यामध्ये वापरले जाणारी केळीची पानं आहेत, भात आहे, नारळ आहे, ह्या सर्व गोष्टी कशा वापरल्या जातात हे टाळू भरण्यासाठी. कारण ऊर्जा आली तर ती तेवत राहण्यासाठी तेल लावतात. कधी विचार केला का आपण की टाळू भरण्यासाठी तेल का लावतात? कारण जर दीप प्रज्वलन तुम्हाला जर करायचं असेल तर त्याला तेल असणं खूप गरजेचं आहे. आणि तेल ही गोष्ट अशी आहे की शरीरामध्ये पसरते, शरीरामधल्या प्रत्येक भागामध्ये ऊर्जा नियंत्रित करण्याचं काम तेल करते. आपण म्हणतो की तेल लावा म्हणजे त्वचा कोरडी पडणार नाही, तेल लावा म्हणजे सांधे तुमचे दुखणार नाहीत. त्याचं कारण असं की त्या त्या त्वचेमध्ये, त्या त्वचेच्या खाली असलेली केंद्र ही त्या तेलामुळे जागृत अवस्थेमध्ये राहतात. म्हणून त्याच्यासाठी टाळू भरणं हा जो हिंदू संस्कृतीमध्ये एक कुलाचार सांगितलेला आहे. मी कुलाचार हा शब्द एवढ्यासाठी वापरतोय की मनुष्य कुलाचार करतो त्याच्यामध्ये हा घटक येणं खूप गरजेचं आहे. आणि आम्हाला डॉक्टरांनी जेव्हा सांगितलं की ह्याला कुलाचार जेव्हा आपला हिंदू धर्म मान्य करेल की टाळू भरणं, तेव्हा ह्या जी गोष्ट सांगायचं कारण असं की नंतर लहान मुलांमध्ये चिडचिडेपणा, इतर गोष्टी जेव्हा दिसायला लागतात, कळायला लागतात, हे याच्यासाठी होतात की ते टाळू भरणं नीट होत नाही. हा एक भाग झाला. दुसरा भाग काय की तो टाळू भरणारी व्यक्ती, तिची ऊर्जा पण योग्य हवी. तिची ऊर्जा ती जी, कारण हातावरती हा तळ हात तिचा जेव्हा येतो, तळ हातातनंच ऊर्जा पास होते, तळ हातातनंच समोरच्याला आपण ऊर्जा समोरच्याला ट्रान्सफर करू शकतो. बाकी शरीरातला कुठलाच अवयव असा नाही की जिथनं आपण ऊर्जा दुसऱ्याला स्पर्श करून देऊ शकतो. डोळ्यातनं ऊर्जा तुम्हाला स्पर्श न करता देता येते, पण जो टाळू भराचा आहे त्याच्यासाठी तुम्हाला हाताचा स्पर्श असणं गरजेचं आहे. आणि तो स्पर्श ज्या स्त्रीचा पुरुषांनी कधी जनरल टाळू भरताना पाहिलेला आहे का? तर नाही पाहिलेला. मग स्त्रीच टाळू का भरायचा? म्हणजे घरातली आई असते, आजी असते, किंवा अजून काही हल्ली आपण म्हणतो की त्या स्त्रीला स्नान घालण्यासाठी एक बाहेरनं बाई ठेवली जाते की अमुक अमुक ह्या गोष्टी तुला करायच्या आहेत. तर ह्याच्यासाठी पुरुष ठेवला जात नाही. तर असं आपण म्हणून पुरुष कसा ठेवणार? स्त्रीचं काम आहे तर पुरुष कसा होईल? का पुरुष त्या बाळाचं टाळू भरू शकत नाही का? तर भरू शकतो. पण स्त्रीमध्ये, स्त्री तत्वामध्ये ती नियंत्रित ऊर्जा आहे, जी शक्ती परब्रह्म आपल्या देहामध्ये प्रस्थापित करतो, तिला नियंत्रित करायचं काम हे फक्त स्त्रीच्या देहामधनंच होऊ शकतो. म्हणून कायम लक्षात ठेवायचं की कुठलीही देवता असो, तिची शक्ती ही स्त्री शक्ती असते, स्त्री शक्ती असते. स्त्री त्याला अर्थ म्हणायचा म्हणजे आपण सांसारिक जीवनामध्ये त्याला स्त्री म्हणू शकतो. पण स्त्री शक्ती म्हणजे काय? तर जो टाळू जी स्त्री भरते ती जी शक्ती आहे, मुळात परब्रह्माने ती शक्ती तुमच्या देहामध्ये भरलेली आहे, पण तिला गती देणं, तिला वाढवणं हे काम ज्या हाताने होतं, ज्या स्त्री देहातनं होतं, ती स्त्री शक्ती ही नियंत्रित असते आणि अनियंत्रित असते. त्याचं सगळ्यात मुख्य कारण म्हणजे असं आहे की नैसर्गिकरित्या स्त्रीला शरीरामध्ये स्वतःतला अग्नी, स्वतःतली ऊर्जा नियंत्रित करायचं वरदान आहे, ज्याला आपण महिन्यातला मासिक पाळी म्हणतो. हे पुरुषाला नाहीये. पुरुषाची शक्ती ही अनियंत्रित असते, स्त्रीची शक्ती ही नियंत्रित असते, कारण ती नैसर्गिकरित्या सांभाळलेलं काम जे परमात्म्यानी घडवतानाच केलेलं आहे तर ते तसंच केलेलं आहे. म्हणून स्त्रीचं महत्त्व खूप महत्त्व आहे की जीवनामध्ये का महत्त्व आहे, तर त्याचं कारण हे आहे की शास्त्रीयदृष्ट्या काय आहे, कारण सुरुवातच जिथनं होते. आणि मग आपण जर पाहिलं की त्या बाळाला आंघोळ घालताना, स्नान घालताना पायावरती उपडं हे करतात, ही सगळी मनुष्याच्या शरीरातली चक्र जी असतात ही जेव्हा त्या बाळाला पायावरती उपडं केलं जातं तेव्हा आपल्या शरीरातली, त्या स्त्रीच्या शरीरातली सर्व चक्रांची ताकद ही हातांमध्ये येते आणि त्या बाळाला आपण ती ज्या आई असो, आजी असो किंवा ती कोणी स्त्रीच धरायची, आपण स्त्री म्हणू, ती जी तेल लावते, आंघोळ स्नान घालते, तर ही त्याच्यासाठी घालत असते. कारण का, तर नियंत्रित ऊर्जा दोन्ही हाताने घालते, एका हाताने कधी घालत नाही. कारण नियंत्रित ऊर्जा ही दोन्ही हाताने म्हणजे समतोल राहतो, ते दोन्ही हाताने करू शकत नाही.
म्हणून मनुष्य देह ओळखताना पहिल्यांदा आपण सुरुवात कुठनं करायची, तर आपल्या शरीरात येणारी ऊर्जा कुठनं येते, तर इथनं येते. मग बऱ्याच जणांनी त्याला सहस्त्रार चक्र म्हटलं, पण सहस्त्रार चक्राला बीजमंत्र नाही. त्याचं कारण असं की ती परमात्म्याचं स्थान आहे, ऊर्जेचं स्थान आहे. आता बऱ्याच ठिकाणी क्लासेस घेताना, मेडिटेशन घेताना सांगतात, मग तिथं कारण जर स्थानच माहीत नाही तर मग काय करायचं, मग ठोकून देतात की तुमचं गुरुचं नाव घ्या. पण गुरुचं नाव घ्यायचा तुम्हाला तिथं अधिकारच कसा येतो की जी गोष्ट परमात्म्याच्या अधीन आहे, ज्याचं नियंत्रण परमात्म्याने केलेलं आहे, तिथं आपल्याला दुसऱ्याचं नाव घ्यायचं, नाम घ्यायचं अधिकारच नाही. आणि सहस्त्रार चक्रामध्ये कुठल्याही प्रकारची गती तुम्ही बदलू शकत नाही. आणि तिथनं कुठलाही मेंदूवरती कोण ताबा मिळवू शकतो का? आपण म्हणतो विचारांवर ताबा मिळवा. मेंदूवरती, त्या ऊर्जेवरती कोणीही ताबा मिळवू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची, आता आलंय म्हणून तुम्हाला सांगतो की जेव्हा मनुष्य देह चैतन्य अवस्था सोडतो म्हणजे मृत होतो, आणि जेव्हा त्याचा स्मशानामध्ये जेव्हा तो देह जाळला जातो तेव्हा आपण पाहिलेलं आहे की ती कवटी फुटते, त्यातनं एक प्रकारचा
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.